हॅलो नमस्कार, मी मोनिका, स्मितू अँड रिदूची मम्मा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर काल होता सोमवार आणि मी सकाळी सकाळी मस्त अशी बनवत आहे तुरीच्या दाण्याची आमटी, किंवा याला वाटल्या दाण्याचा आळण म्हणतो आम्ही, पण आता कुठे कुठे याला तुरीच्या दाण्याची आमटी अशी म्हणते. तर तुरीचे दाणे आणि मिरची छान भाजून घेत आहेत, प्लस त्याच्यामध्ये लसणाच्या किडल्या टाकल्या आणि आपण अद्रकचा तुकडासुद्धा टाकू शकतो, पण अद्रकचा फ्लेवर खूप जास्त उतरते, त्याच्यामुळं मग म्हटलं की स्किपच केलं थोडंफार. तर छान असं भाजून घेतलं आणि त्याला मग एका भांड्यामध्ये असं काढून घेतलं. थंड होतपर्यंत ना अर्धी मी भाजी फोडणी देऊन दिली, कारण थंड व्हायला थोडं वेळ लागते. तोपर्यंत टमाटर कांदा जे आहे ते छान असं मुरते आणि टमाटरनं छान असे त्याच्यामध्ये मिक्स झाले की ते खायला खूप मस्त वाटते. नाहीतर मग ना असे थोडे थाडे थाडे असले तर ते चवीला तेवढे टेस्टी वाटत नाही आणि टमाटरचा अर्कसुद्धा त्याच्यामध्ये उतरून जातो तेलामध्ये, त्याच्यामुळे ना आळण जे आहे किंवा मग आपण त्याला आमटी म्हणतो ते व्यवस्थित वाटते चवीला. तर सिंपलशी अशी जिरं मोहरीची तेलामध्ये तडका दिला आणि त्याच्यामध्ये ना छान बारीक कापलेले कांदे टाकले. कांदे छान होऊ दिले, खूप छान पद्धतीने होऊ द्यायचे, कारण आमटी जी आहे ना ती पूर्ण मिक्स झालेली छान वाटते. आळण असलं किंवा मग बाकी अदर भाज्या असल्या तर कांदा थोडासा आला खाण्यामध्ये तर छान वाटते, पण बाकी याच्यामध्ये ना एकदम असे गिलगिले शिजले तरच ते व्यवस्थित वाटते चवीला. तर कांदे शिजले आणि त्याच्यामध्ये मग मी टाकला आहे हळद, धनिया पावडर, तिखट आणि मीठ पण मी या स्टेजला टाकलं. थोडंसं वरून पण टाकलं नंतर, कारण रस्सा वगैरे केल्यावर ना थोडंसं मिठाचं प्रमाण जे आहे ते प्लस मायनस होतच असते. आणि इथे बघू शकता टमाटर ना खूप असे थाडे थाडे होते, त्याच्यामुळे त्याला छान शिजू दिले मी. खूप वेळ लागला टमाटर शिजायला, जसे पूर्ण गिलगिले होऊ दिले. आणि याच्यामध्ये ना टमाटर जर एकदम छान पिकलेले वापरले ना तर लवकर ती चटणी जी आहे ते शिजून आपली रेडी होते. तर इथे मिक्सरमधून ना तोपर्यंत मी फिरवून घेतलं होतं वाटण, जे तुरीच्या दाण्याचं होतं, तुरीचे दाणे, मिरची, लसणाच्या किडल्या एवढं टाकलेलं होतं, ते छान मिक्सरमधून फिरवून घेतलं होतं आणि नंतर मिक्स केलं. छान असं पाणी टाकलं त्याच्यामध्ये आणि उकळी येऊ दिलं. खूप वेळपर्यंत उकळी येऊ द्यावं लागते, कारण तुरी शिजायला वेळ लागते आणि जर त्या कच्च्या राहिल्या किंवा थोड्याशा कमी जरी शिजल्या तर त्या पोटाला थोड्याशा घातक असते पचायला वगैरे. त्याच्यामुळे छान असं पातळसर करून त्याला उकळी येऊ दिली आणि खूप मस्त असं पोळ्या होतपर्यंत ना ते शिजलं आणि खूप छान टेस्टी झालं.
हॅलो नमस्कार, मी मोनिका, स्मितू आणि रिदूची मम्मा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना मी काल गेली होती ब्लाऊजवालीकडे, ब्लाऊज टाकले होते, पण तिने ना ट्रायलसाठी एकच ब्लाऊज शिवून दिला आणि नंतर दुसरं म्हटली की जमेल तर बघ, तर इतकं बिघडवून ठेवलं, आता ते सुधरवायला परत चाललेली आहे मी. तर हे दाखवते तुम्हाला मी.
तर ना पहिल्यांदा माझं ब्लाऊज बिघडलं होतं. तुम्ही साडी बघू शकता, त्याच्यावर लेस तुम्हाला डायरेक्टच ओळखायला येत असेल की सिल्वरमधून आहे, क्लिअर थोडं दिसत नाही आहे, पण ना ब्लाऊजला वेगळंच लावलं. हे मापाचं होतं, परफेक्ट ब्लाऊज होतं, पण माहिती नाही काय झालं, काय कारणास्तव ते बिघडलं, तर खूप असं बिघडवून टाकलं.
मला वाटलं तुझे पप्पा स्लीपर घालून.
त्याच्यामुळे ना ते सुधरवायला मी टाकलं होतं. आणि इथे बघा आपल्या चाफ्याला छानसं असं फूल येऊन होतं, तर ते मी तुमच्याशी शेअर केलं. त्याच्यानंतर आम्ही गेलो होतो मार्केटमध्ये. मार्केटमध्ये जाण्याची तयारी अचानक झाली होती आज, आणि न सांगता न म्हणता आज तयारी झाली. तर म्हटलं चला थोडंफार घेऊनच घ्यावं, कारण मी अननेसेसरी कोणत्याच वस्तू घरात आणत नाही, ज्या वस्तू गरजेच्या असते त्याच घेऊन येते. आणि ही जी काही कामं आहे ना ही पेंडिंग होती. खूप दिवस झाले स्मितूचा डब्बा जो आहे तो खराब झाला होता. कसा तरी दोन डब्यांचा एक डब्बा करून त्याला मी ॲडजस्ट करून देत होती. तर ते डब्बा पण घेतला त्याच्यासाठी. घरी गेल्यावर मी सगळ्या गोष्टी शेअर करणारच आहे तुमच्याशी. त्याच्यानंतर पूजेच्या दुकानात आली, थोडंसं साहित्य घेतलं, कारण आता उद्यापन आहे त्याच्यामुळे साहित्य लागणारच होतं मला पुस्तक वगैरे वाटायसाठी. तर इथे ना ह्या दुकानामध्ये सगळ्या प्रकारचं मिळून जाते आणि इथेच मी येते. तर खूप छान दुकान आहे आणि रिजनेबल रेटमध्ये मिळूनसुद्धा जाते. मुखवटा फक्त थोडासा कॉस्टली वाटला, तर म्हटलं नागपूरला गेल्यावर बघेल किंवा मग ऑनलाईन वगैरे किंवा मग कुठेतरी सर्च मारेलच मी, कारण अदर रेटनुसार ना तिथे थोडंसं कॉस्टली सांगितलं होतं. आणि नंतर हा जो आहे कॅन्टीनचा एरिया नाही आहे, हा कॅन्टीनसारखं दुकान आहे. याच्यामध्ये जर काही वस्तू मिळाल्या नाही तर आम्ही इथून घेऊन येतो. गडचिरोलीतून तुम्ही जर बघत असाल तर या दुकानाचं नाव माहीतच असणार तुम्हाला, सोना ट्रेडर्स म्हणून आहे. तिथे सगळ्या काही वस्तू मिळून जाते आणि रेट वगैरे छान लिहून असते. छोटंसं दुकान आहे पण मॉलसारखं सगळ्या गोष्टी शॉप. त्यानंतर ना आम्ही इथे आलो होतो वाणाच्या दुकानात. म्हणजे इथे पूर्णपणे जेवढं काही आता संक्रांतीला लागणारा वाण आहे तोच लावलेला होता. आणि इथे जर आता चम्मच, प्लेटा, वाट्या जर मागतो म्हटलं त्या मिळतच नाही. जे काही डझनाने घ्यायचं आहे तेच मिळते, कारण सीझन आहे तर सगळ्यांचं सीझननुसारच चालते. तर छानसं असं मोठं जात दुकान आहे. टिफिन जिथून घेतला ना तिथे ह्या गोष्टी अवेलेबल नव्हत्या. तिथे ज्या काही वस्तू होत्या त्या सगळ्या ब्रँडेड होत्या आणि क्वालिटीच्या होत्या. तर इथे सगळ्या छोट्या मोठ्या वस्तू ज्या आहेत त्या मिळून जाते.
तर ना आज अचानकपणे शॉपिंग झाली. म्हणजे जायचं होतं स्मितूच्या पप्पाला हे तांदूळ जे आणले आहे ना त्याच्यामध्ये पावडर टाकासाठी, पण अचानकपणे ना शॉपिंग झाली थोडीफार आणि आता लागणारच होती कारण संक्रांत आहे. तर थोडंसं किराणा शॉपमध्ये पण जायचं होतं, जे की सामान मला कॅन्टीनमध्ये नाही मिळालं होतं, त्याच्यासाठी मला जायचंच होतं बाहेरच्या शॉपमध्ये. आणि बरोबर साडेआठशे रुपयाचं सामान भरलं, तर असं पकडून बरोबर तीन हजारामध्ये या महिन्याचा किराणा बसला. थोडंसं शंभर दोनशे प्लस मायनस तर होतेच, कधी कमी होते कधी जास्त होते, पण बरोबर तीनमध्ये बसते म्हणजे बसतेच. तर ते तर काही मी शेअर करणार नाही आहे, कारण त्याच्यात काय शेंगदाणे, तिळगुळ हेच आहे आता जे संक्रांतीसाठी आपल्याला लागणार आहे ते. पण ना वाणाचं सामान आणलं, वाणाची खरेदी केली आहे थोडीफार. तर मी काय काय वाणासाठी आणलं ते नक्की बघा आणि दाखवतेच तुम्हाला. आणि आपल्या ना आता महा लक्ष्मीचे जे मी व्रत केले त्याच्यासाठी ना पुस्तकं वगैरे आणले आहे जे आपण देतो. तर हे जे आहे ना हे महालक्ष्मीचे पुस्तकं. तर हे बघा, हे जे पुस्तकं आहेत ना, माहीत नाही ब्लर दिसत आहे शायद. तर हे पुस्तकं महात्म्य म्हणून येते. तर हे वाटावं लागते सात सुवासिनींना आणि आठ आणावं लागते तसं. तर आणि एक आपण देवाला देतो आणि सात जणींना द्यायचं. असं कुठे कुठे आता आपल्या मनावर असते, अकरा जणीला पण देता येते, पण पुस्तकामध्ये आठ दिलं आहे तर आठमध्ये एक आपल्या देवाला द्यावं लागते आणि बाकीचे जे सात आहेत त्या सुवासिनींना. तर आता कुमारिकांनाही देता येते, पण आपण बाया आहोत तर बायांना जे आहे लेडीज मिळून जाते. त्याच्यानंतर ना बोर नाहण म्हणजेच लूट असते आमच्याकडे. तर आता रिदू छोटा आहे, स्मितूची तर झाला आहे नंबर कट, मागच्याच वर्षी त्याची लास्ट लूट होती. पण रिदूसाठी मग हे गोळा बिस्किट, त्याच्यानंतर <coughs> कलरवाले नाही मिळाले मला, हे चिरंजी छोटीवाली तिळगुळमध्ये मिक्स करायसाठी. आता मार्केटमध्ये आलं आणि मार्केट पूर्ण खाली खाली होतं, तर म्हटलं चला घेऊन घ्यावं, कारण मुलांच्या गोंधळामध्ये ना तेवढं सुचत नाही नंतर. आणि सगळ्यात मस्त मला आवडलं हे हळदी कुंकासाठी ना, थोडंसं वेगळं दिसत असेल पण लाईटमध्ये नाही का असं आहे. तर हे चाळीस रुपयाला बसलं आणि खूप छान वाटत होतं. तर म्हटलं चला हळदी कुंकू लावायसाठी ना एक आहे माझ्याकडे एक सिल्वर कलरमध्ये, पण घेऊन घेतलं मग ते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाण, वाण काय आणला तर असे एक डझनभर आणले. तर हे साडेचारशे रुपये डझनला आत्ता पडले. आता इथून आठ दिवसांनी गेलं तर आवक जास्त असते, त्याच्यामुळं मग याचेच रेट पाचशे, पाचशे वीस, पाचशे तीस याच्या खाली देत नाही. तर आता म्हटलं चला थोडंसं स्वस्तही मिळून जाते. तर असं आहे, एक दोन कप चहा जो आहे ना तो आपण छान मस्त याच्यामध्ये बनवू शकतो असं आहे. डब्बे वाटले मी मागच्या वर्षी, कटोरे वाटले एवढे एवढे छान, त्याच्या आधी डबे वगैरे वाटले. म्हटलं आता चला वेगळं थोडंसं. आणि इथं ना थोडासा वाण जो आहे तो मोठ्या प्रमाणात वाटते, म्हणजे असे मोठ्या साईजमध्ये एकदम प्लेटा वाट्या अशा वाटत नाही. नागपूरला प्लेटा वाट्या आम्ही वाटत होतो, पण इथं थोडंसं ह्या प्रकारे वाटते. त्याच्यामुळे मग इथल्यानुसार मग मला आणावं लागते, कारण मग सगळ्या तशाच वाटतात, मग आपल्यालाही तसंच वाटावं लागते. आणि <coughs> सगळ्यात महत्त्वाचा स्मितूचा डब्बा, इतके सारे डब्बे त्याने खराब केले ना की त्याची लिमिटच नाही आहे. तीन ते चार डबे झाले. एक तर साडेपाचशे रुपयाचा डब्बा होता, तो त्याने खराब केला. नर्सरीमध्येच त्याच्या पप्पाने आणला होता त्याच्यासाठी, नाही के जी मागच्याच वर्षी आणला होता. जेव्हा मी डिलिव्हरी होऊन आली ना तेव्हा मी जाऊ नाही शकली, त्याच्या पप्पाने त्यांच्या चॉईसने आणला आणि खूप छान होता तो डब्बा. जे मा बाहेरून त्याला प्लास्टिक असते आणि अंदरून स्टील असते तसा, पण त्याने पूर्ण त्याची कडीच हे केली, त्याला प्लास्टिक होतं त्याच्यामुळे. तर आता छान आणला. तर हा डब्बा बघा, हा डब्बा बस, याची प्राईस बघून ना तुम्हाला शॉक वाटेल, पण याची प्राईस सहाशे तीस सांगितली आणि हा सहाशेला बसला. तर क्वालिटी आहे जसं बघितलं तर. मुलांना ना थोडंसं मजबूतच वस्तू घ्यावं लागते. अडीचशेवाले पण दाखवले पण नको वाटलं ते. तर बघा एकदम असं हेवी पण नाही, एकदम लाईट वेट पण नाही आहे, छान आहे. आणि याला परत असं आहे असा डब्बा आणि त्याला वरून परत एक प्लेट, म्हणजे जर <coughs> हे याच्या या हिशोबाने घेतलं, म्हणजे असं डबल खाण्याचा, सिंगल खाण्याचा होता तो पावणे पाचशेला सांगितला आणि हा सहाशे तीसला, तर सहाशेला बसला. तरी तो पावणे पाचशेला जरी सांगितला तरी तो साडेचारशेपर्यंत दिला असता. तर ह्या हिशोबाने घेतले. भाजी पोळी प्लस एखादी काही फ्रूट्स वगैरे द्यायचं काम म्हटलं ना तर फ्रूट पण देता येते याच्यामध्ये, किंवा मग एखादी वेळेस पराठ्याला सॉस वगैरे टाकून या हिशोबाने असं घेतलं. नाही तर नुसता असा सिंगलवाला जो आहे ना याला वरून कढी, फक्त असं झाकण आणि कढी, तर तो नुसता हे असं होतं त्याला, म्हणजे आहे ना असं एवढूसाच एवढूसा नुसता साडेचारशेला सांगत होते. तर म्हटलं हेच घेऊन घेते. तर फायनली स्मितूचा डब्बा जो आहे तो आलेला आहे आणि त्याला खूप खुशी झाली की मम्मीने नवीन डब्बा घेऊन दिला. त्याला मी सांग दाखवेल तुम्हाला उद्या की मी कसं ॲडजस्ट करून देत होती, कारण दोन ते तीन डबे त्याने तोडून टाकले होते. एक प्लास्टिकचा होता असाच टेम्पररी, तोही तोडला, सगळ्यात पहिला जो घेतला होता तो. त्याच्यानंतर आणखी घेतला होता, आणखी एक माझ्या आत्यानेच दिला होता त्याला, त्याचं झाकणच अंदरचं तोडून टाक, म्हणजे हरवून टाकलं स्कूलमध्ये. आणि जो आम्ही आणला होता छान असा कॉस्टली होता, त्याचं पण जे असते ना बाहेर ह्या कड्या, ह्या ज्या कड्या आहे ना ह्या प्लास्टिकच्या होत्या, तर त्या तुटूनच पडल्या. तर म्हटलं चला आता हा मजबूत आहे, आता माहिती नाही किती दिवस टिकवते काय करते, पण आता घेतलं आहे. तर आणि छान मस्त याच्यावर ना नाव पण लिहून टाकलं आहे, तर तुम्हाला दिसणार नाही नाव. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. आणि एवढी शॉपिंग होती, हे बघा याच्यामध्ये पूर्ण वाण आहे गंजा.
छोटेसे हे. तर आज नुसती भांड्यांची शॉपिंग केली. परत मला अन्नपूर्णाची मूर्ती पाहिजे होती, पण ती नव्हती अवेलेबल. माहीत नाही, दोन तीन वेळा झालं मी जाऊन येते, पण पाहिजे तशी मिळत नाही. आणि असलं ना तरी पण त्याच्यावर <coughs> हे असते, छोटूशी असते किंवा कोणतं डॅमेज वगैरे असते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण उद्याच्या नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.